आणले पैसे?
नाही.
कशाला आली वर तोंड करून? हा,
ऐका ना.
धर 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 धर, हाण दिला आणि खायला खायला बार भुला बार.
तू वर तोंड करून कशाला आली? हा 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 कशाला आली वर तोंड करून तू इथं?
हा काही काम तर करीत नाही. धरते केस धरते धर झोपू तिला.
हा हे बघ, हे बघ, हे बघ, तुझ्या बापाने एक रुपया दिला नाही. हा? आलीच वर तोंड करून. तुला पैसे आणायला पाठवलं होतं ना तिकडं?
हा
हा
अहो, माझ्या घरचे कुठून देते पैसे?
बघ कसं चल कसं फोन तोंड करून राहिली पाहिलं ना.
थांब तू, थांब तू. काय झालं पैसे घेऊन यायला? काय झालं तुला? लवकर सांग, लवकर सांग.
अहो, त्यांनाच खायचे वांदे तो तुम्हाला कसं कळत नाही हो?
म्हणजे ते का उपाशी मरतात का काय? लागली सांगायला शानपण.
अहो, तुम्ही तरी
हा तुम्ही तर सांग येत हिला ना. अरे काही नाही काम करीत नाही काही नाही, नुसती बस हिला ना दोन तीन घालत अशी नाही अशी अशी नाही.
थांब थांब, हिला काय ना करू आपण ना, हिला आपण टाकू तू देऊ. तू पैसे नाही आणले
अहो, नाही हो, नाही.
जोपर्यंत पैसे देत नाही ना
तू लावते का? थांब, मोबाईल घे, मोबाईल घे, लावतो बापाला फोन. लगेच लगेच पैसे टाक मग, नाही तर
त्यांना त्यांना नाही, त्यांना नाही.
त्यांना नाही.
नाही ना त्यांना गेला गेला. तुला ना असंच पाहिजे तुला.
अहो, अहो, ऐका ना.
हे अशी वटणीवर नाही येणार, हिला चांगलं सांगावं लागेल जरा.
चांगला सांग ना तू चांगलं, मी तेव्हाच सांगत होते तुला.
आई.
तशीच बस आता. कसं वाटतंय तुला? म्हणजे माझ्यासोबत लग्न करून खुशच तर आहेस ना तू?
हा.
नक्की?
हा.
मी पण लय खुश आहे. तरी तुला आज एक वचन देतो, तुला ना मी आयुष्यभर सुखात ठेवेन.
हम्म.
तुला कुठलंच दुःख तुझ्या वाटेला येऊ देणार नाही. माझ्या ताटात घास नसला तरी चालेल, पण तुझे पोट कधी रिकामं नाही ठेवणार.
हम्म.
तुझे पूर्ण स्वप्न ना स्वप्न मी एकदम पूर्ण करेल.
खरंच?
तुम्ही तर करून दिली.
हा
नाही. अहो, ऐका ना. आले आले आले.
कोणती तरी गोष्ट टायमिंग वर करीत आहे ना.
काय चहा बनवलाय हा? हा कुठे चहा असतोय का?
काय काय झालं?
काय झालं?
उरलेली साखर का तुझ्या घरी न्यायची का तुला? साखर टाकायची माहिती आहे का?
बरोबर टाकली की.
पाहिलं ना कसं उलट बोलत आहे, उलट फिरून बोलती, तूच लाडून ठेवली.
माहित लय म्हणते ती लय सुग्र नाही माहित पोरगी.
बरोबर टाकली.
उरली माया गळ्यात ही असली कसली बांधली, तुम्हाला नव्हतं कळत, तुम्हीच बघायला गेलतात.
आम्हाला तुझं लय लाडा लाडा म्हणे. हा आवडली मला, आवडली. काय आवडलं रे तुला याच्यातलं? काय आवडलं होतं?
ए तूच करून दिलीस, तुझ्याच लय मागे लागली ती चांगली दादा कर, चांगली दादा कर.
आता बोल तू, मलाच बोल. पण मी नंतर सांगितलं होतं ना, हिचे गुण काढल्यावर मी तुला सांगितलं होतं की किती पाण्यातली ही गावात.
एक तर फुटकी कवडी दिली नाही मला, ना हुंडा ना फिंडा ना काय ना काय.
हा, तुला ना तेच लागते.
साधी अंगठी सुद्धा काय हातात घातली नाही.
हा, नाही आता तू ना मला बोल, बायकोला तू बोलूच नको, तू काही बोलू नको, तू सगळं मला बोल. आता तुला तो तोंड नाही चालत का? मला बोला बरं, असं चरचर चालू राहिले. तिथं बायकोला बोल ना तू.
ते मग तुझ्यामुळे होईल बरं काय सगळं घरात.
अरे तिकडं बाकीचे बघ, ते बाकीच्या जावांची किती लाड पुरीत सासरे, आणि तू हे असं. तर बाकीच्यांना पाय किती, अरे हुंडा किती देत्यात. अरे ते नुसतं काय म्हणते त्याला, आमरस गिमरस खायला बोलावलं, अरे सोन्याच्या अंगठ्या गळ्यात चैनी बिनी, आणि तू काय ते हे बाजरी घालून हिंड, तेवढंच कर. काही बोलू नको बायकोला, नुसती अशी लाडून ठेव आणि पुतळ्याने अशी उभी कर. तिची नटा फटा पाय ती लिस्ट फकवडी फासली तोंडाला, ते नको पाहू तू तिचं.
थांब, तिला ना मी लगेच हाकलून देतो, लगेच लगेच पाठवून देतो तिला घराच्या बाहेर.
हा,
आणि तिच्या बापाकडून तिला थांब.
तुला ना काय मध्ये नुसतं बोलायचं.
ए आणि तू पण बडबड बंद करा. ए ठेव ताट, ताट ठेव.
अहो काय झालंय, काय चुकलं माझं?
ठेव म्हणलं ना. तू आताच्या आता तुझ्या घरी निघायचा आणि तुझ्या घराकडून तुझ्या बापाकडून ना मला पैसे आणायचे. आणि काय त्या धोंड्याच्या महिन्यात सुद्धा मला बोललेलं नाही.
हा, अरे मग तुझी किंमतच नाही ना, तुझी किंमतच नाही त्यांच्या घरी.
तू जाय आताच्या आता जाय, मला काय बोलायचं ना तुझ्यासोबत जास्त.
अहो खरंच चुकलं असेल तर खरंच माफ.
अरे चुकला बिकला नाही, तुला टाकीन उरपट हाताने ठोका. जाय घरी तुला, निघ निघ तुझ्या घरून आताच्या आता.
अहो ऐका ना, मी कुठे जाऊ हो तिकडं?
तिकडं म्हणजे तो घर नाही काय का? तो बाप नाही तुला? जाय त्या बापाकडून पैसे घेऊन ये. जाय ना, मग तोंड काय बघायला लागली? अशी
काय ती काय करत
अहो ऐका
नाही का ना?
नाही.
ना, अहो ऐका, अहो ऐका ना, अहो ऐका ना, एवढी वेळेस माफ करा ना.
आणि रिकामं तोंड घेऊन येऊ नका. काय बायकोचं काय माफ करायचं? अरे मी का भिकारी आहे का काय आहे? आलीच वर तोंड करून निसता रिकामा.
अहो मी तुमची बायको आहे ना, बरं असं काम करायला लागले तुम्ही.
ए ते बायकून बिकू आहे म्हणून मी पण तुझा नवरा आहे ना, आणि नवऱ्यासाठी काहीतरी बापाकडून घेऊन ये. जाय जाय.
अहो ऐका ना, अहो ऐका ना, अहो
अरे तू बाहेर होय, बाहेर बाहेर आता दिसलीस ना तुला सांगितलं नाही म्हणून.
अहो ऐका ना, अहो देवा कुठं चुकले मी? का माझ्या सासरकडचे माझा छळ करतात? का मी चांगलं वागते म्हणून का? कोणत्या तोंडाने जाऊ मी माझ्या आई बाबांकडे? त्यांना कसे पैसे मागू बोल ना, सांग ना, तूच दाखव आता वाट देवा.
इथं बँकेचा हप्ता आला, इथं पैसा ना पाणी.
आता मला सांग, तू बायकोला नाही सांगता आलं तिथं नाही तोंड चाललं तुझं कधी.
अरे कोणच्या कोणच्या तुझ्याकडे नाहीत का पैसे? भर नाही करता हप्ता.
हा बाबा ए माझ्याकडे नाही पैसे. बघ आली ही भवानी भटक भवानी.
कस काय आली तू?
अहो, एवढी वेळ करा ना माफ. अहो, मी कुणाकडे जाऊ बरं?
काय माफ करा, तू कस काय आली? अरे तुझ्या घरी जाय म्हणलं तुला, आम्ही कुणाकडे जाऊ नको म्हणलं नाही.
हे कोणाचं घर आहे मग?
हे मायावालं घर आहे.
मग मी तुमची कुणीच नाही?
अरे तू आहेस म्हणून तुला सांगितलं ना घेऊन ये तुला, तू आहेस आणि तू माझी बायको नाहीस का? मी तो नवरा नाही? मग नवऱ्यासाठी काहीतरी घेऊन ये म्हणलं तर यायचं घेऊन. आली वर तोंड करून. उठ लवकर, जाय बाहेर होय, बाहेर होय तू.
अहो, तुम्हाला कसं समजत नाही हो?
हा बघ मग डोकं आधीच लय भंजाळले बघ. एक तर बँकेचा हप्ता आलाय, मला त्या हप्त्या भरायचं नियोजन करायचंय आणि तितक्या तू पण रिकामी आली, तू मला काय दिमाग सरकू नको. तू उठ आधी, काहीतरी सोय लाव तरच उठ उठ.
अहो, तुम्हाला कसं कळत नाही? मी कशी जाऊ हो तिकडं?
कशी जाऊ कशी जाऊ म्हणजे काय? इथं पैसे जर तुझ्याकडनं जर नसन येत ना, तुझा तिकडे जा आणि तिकडेच राह. हे बघ दादाला हप्ते बिप्ते भरायचे किती लोड राहतो, तुला दोन पैसे आणता येत नाही का तुझ्या माहेरून?
हा मग
म्हणून वर तोंड करून म्हणती कसं जाऊ.
अरे तू उठ ना बरं, उठ, जाय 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 बरं तुझ्या माहेराला जाय बरं का, नाही तर मी तू लय मारीन लय.
अहो, समजून घ्या ना थोडं तरी.
समजून घ्या म्हणजे हप्ते बिप्ते मी कसे भरायचे, घर कसं चालवायचं, तू नाही का काही काम
बरं बघते मी काय ते.
बघते? तू बघते आता तुला काय, तू बघ बरं बघते ना, तू जाय आधी बस खाली, खाली बस एक मिनिट. आधी तू काय करायचं माहिती का, काहीतरी खायला करायचं लवकर, मला भूक लागली. आणि 2 दिवसाच्या आत नाही ना सोय लावली, हा बघ बेल्टच काढून आणला तुला, चांगला बेल्टाचे फटके पडते तेव्हा तुला कळून. उठ उठ उठ, स्वयंपाक करा आम्हाला. आणि पुढच्या वेळेस तू गेलीस ना फोन लावला की लगेच त्या बापाला पाठवून दे मान सगळं. लागली सांगायला आता हप्ता कुठून भरावा माझ्या, मग तर डोकं चाला ना बाबा.
मग आता काय करायचं?
अरे तुझ्याकडे पैसा आहे ना रे, भर ना एक हप्ता.
ए बाबा मी नाही भरत बाबा पैसे बिशे. आणि पुढे माय का पैसे?
तुझ्याकडे पैसे नाहीत काय?
मग त्याच्यात काही नाही.
तर बघू तो फोन.
तू आज मोबाईल मध्ये पाय ना. आणि तू का रे जॉबला जातो, पैसे कुठे
अरे होतंय खर्च माझ्याकडून का, मला काय कमी आहे का?
होते? हा बाईक उडायला लागतात तुला पैसे.
ए अरे पाणी आण ना, कळत नाही का माणूस आलेलं? माणूस आलेलं कळत नाही का तुला? उचल हे, ठेव खाली, ते पाय दाब जर माझे, दाब ना लवकर. अरे जरा अंगात जीव असल्यासारखं दाब ना. तू काय खेळायलीस का काय पायांसोबत? माणूस इथे काम धंदे करून तुला तेवढे करणं व्हाय ना काय? शेपरलीस तू, शेपरलीस, माणूस काय बोला ना म्हणून.
हे दाब, चल. लयच नजर चोरीचीच रे तू. हा, काहीतरी गुन्हा केला ना तवा नजर चोरीत असते बघ माणूस.
काय करते, काय करते म्हणलं?
काय नाही, भांडे घासते.
भांडी घासते. स्वयंपाक झाला का?
भाजी राहिली.
भाजी राहिली? अगं 12 वाजले आणि भाजी राहिली म्हणती. दोन रोट्याने तापायचे तर हातापाय एवढं जोर येतं का? पटपट काम करा, काय होतं का तुला? हा
5 मिनिटं फक्त, लगेच येते.
5 मिनिटं म्हणजे उरतून करून बोलत, उरतून करून बोलती. एवढं एवढं काम करते पण दिसतं हो ना तुला ना. दादाला सांगत मग कळत, हातपाय एकदा सरळ झाले ना मग तुला कळत. काम नको काही नको, नुसतं तरतर बोला सांगा तेवढं लय जमत. पटकन तेवढं ना स्वयंपाक झाला पाहिजे, नाही तर असं ना बघतच काय करता. थांबा बोलायचं सांगा फक्त.
काय विचार चाललाय ताई साहेब?
माझा विचार असा चाललाय बघ, तुझी बायको काय आता असे पैसे काढायचे नाही तिकडून माहेराहून.
हो ना यार, किती मारावं तिला, किती काय करावं, नावच घे ना कशाच.
माझ्याकडे एक प्लॅन आहे एक.
प्लॅन.
हा आपण आता असं करू, तिला आज सांगू का तो आहे तिकडून ना माहेराहून हिस्सा माग तिचा, जमिनीचे सरगंज भेटन, मग जमीन आहे तिच्या भावाच्या नावावर.
हो बेटा, इथं मला लक्षातच नाही आलं.
हा तिला पण हिस्सा मागायला लावू आपण.
आरतीला लगेच मागायला होतो, हिस्सा मागायला होतो तिला, म्हणून तिच्या नावावर करून घे आणि नंतर तिच्या झालं मग आपल्या करू, म्हणजे आपलं.
हा आपलं नाव करून घेऊ. हा असंच करू. आणि हे बघ आता तू ना डायरेक्ट असं मस्कत बिस्कत नको बसू तिला, थोडं प्रेमाने बोल, कसं म्हणजे ती तुझं ऐकन.
अरे
काय
हो हो, हुशारच रे तू.
बोला तो हुशार जरा. काय बरं चालेल, बोलायचं का?
लगेच कशाला चांगल्या कामाला वाट बघायची. चला चल.
चल चालेल.
अभ्यास चाललाय काय? नाही नाही नाही, कर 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 अभ्यास कर. हा.
काय काय वाटतंय?
अरे वाच ना, वाच बाबा, तुला काय म्हणा, तुला कवर तरी त्रास द्यावा बाबा, वाच. अरे वाच म्हणलं ना.
वाचते.
वाचते ना? हा बघ, बघ ह्याला काय अडचण आहे तुला? वाच, तुला जेवढं शिकायचं तेवढं शिक. कुठं ऍडमिशन करायचं मला सांग, मी तिथे ऍडमिशन करतो. कोणतीच परीक्षा तुझी राहणार नाही, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
हा, तर मला काय म्हणायचं माहिती का, तुला वाटतंय ना आपला संसार नीट चालावा म्हणून? वाटतंय का नाही? हा का नाही? अरे तर मोठ्याने बोल की. अरे मी का डाकू बिकू आहे का काय? अरे तो नवरा आहे मी. हा, जन्मजुगीची आपल्याला साथ आहे एकामेकाची, आहे का नाही? अरे तुला नीट बोलायला तरी काय भ्यायलीस तू? अय हे बघ,
तर पाहिजे का ते तुम्हाला?
नाही मला काय नाही, मी माझ्या हाताने घेईन ना.
अरे बाई मी बोलतोय तुला, ताईचं काय घेऊन बसली, नवऱ्याकडे बघ जरा. हा बरं मला सांग बरं, जाऊ दे, दे तुला ताण तरी कौरक द्यावा, आम्ही तुझ्यावर ताण ताण करावा, तू तसे बसावा. हा बघ, त्याच्यापेक्षा आपल्याकडे एक सोल्युशन बोलू का तुला? सांगू सांगू का ताईडे?
काय?
बरं मला सांग, आपला संसार नीट चालायला पाहिजे का नाही?
बरं सांग ना.
आहे का नाही इच्छा आहे का नाही? तुला वाटतं का नाही आपलं सुखा समृद्धीने आपला संसार चालावा पुढं? म्हणजे आपलं पुढं भविष्य आहे, आपल्या लेकर बाळ होतील, त्यांचं भविष्य आहे, त्यांना शिकवायचं, सवरायचं, नोकरी पाण्याला लावायचं, हे आहे का नाही आपल्यामध्ये? काय तसलं तर काय विचारच राहिलं नाही आपला. उठलं सुटलं भांडण तंडण, बरोबर आहे का नाही तायडे?
हा बरोबर.
तायडीने मला लय समजून सांगितल्यामुळे मी आलो इथं. हा बघ, मला काय म्हणायचं बघ, तुझ्या घरी बघ, तुला मरणाचं शेत आहे, 5-6 एकर शेत आहे, एकुलते एकच दोघं, एक बहीण आणि एक भाऊ, तुम्ही दोघं जाणार आहे ना सगळं. आपण आपल्याला तेवढं काय करायचं? हे बघ, 4 एकर तिकडेच राहून दे, त्यातलं 2 एकर तुझ्या नावावर करून घे.
अहो काय बोलायले तुम्ही?
आता काय बोलायलो म्हणजे आपल्यासाठी बोलायलो, आपल्या लेकरा बाळासाठी बोला, आपल्या भविष्यासाठी बोलायलो नाही का तायडे?
मग काय, आणि कसं आहे पण.
आता हिला आता मग एवढं प्रेमाने सांगून तुला नसेल समजत तर मग काय करावं बाबा? अरे मी म्हणतो ही करू, ते झालं ना म्हणजे आपल्या भविष्याला अडचण येणार नाही, आहे का ना तायडे?
मग काय, तुमचाच फायदा तेवढा नाही का?
होय, येते ध्यानात येते नाही? इकडे बघ, माझ्याकडे, माझ्याकडे बघून बोल. नाही होत तुझ्याकडून? नाही होत काय? हा, तुला प्रेमाने सांगावा, गोडीत गोडीत सांगावा, तुला तर काय, तुला काय सांगितलेलं कळनाच आहे ना. तू काय कर माहिती का, तू आत्ताच्या आत्ता घरी जाय, आत्ताच्या आत्ता घरी जाय, 2 दिवसामध्ये तुझ्या नावावर 2 एकर शेत झालं पाहिजे.
हिला ना प्रेमात आहे त्याला कधी कळतच नाही.
अहो तुम्हाला कळतं का हो तुम्ही काय बोलतात तुम्ही?
नाही तर
काय बोलतो म्हणजे तुला प्रेमाने सांगून कळा ना, तुला सविस्तर सांगून कळा ना, अजून तुला कोणची भाषा कळायची? हा, हिला भाषा बिषा काय नाही.
आणि तिकडून तिकडून बापाकडून रुपया का इथं आणला नाही, आणि तू ये आई ये ना आमच्या घरी पोच, तेवढं चांगलं तुला.
हे पलंगावर बसली, हे पलंग सुद्धा म्या घेतला, म्या
रुपडा तरी त्या बापान दिलाय की त्या घरात?
हा पुस्तक वाचायला होय, पुस्तक पाहिजे तुला? हा पुस्तक पाहिजे तुला? हा उठ उठ, तू तू उठ.
काही नाही, मी म्हणते ना तू ना ऐकूच नको तिचं, तिचा ना दे काढून बाहेर आणि तिकडच गाड म्हणा.
आणि दोन दिवसाच्या आत मला जमिनीचे कागद तोया माया नावावर ना तोयाच नावावर पाहिजेत.
हा
मी मला म्हणत नाही आपल्या लेकर बाळ नाही ना, नाही ना, तू चल घराच्या बाहेर हो.
तुम्ही मला मारलं तरी पण नाही मारणार तिथं.
तू ना
तिला ती ऐकायचीच
अहो, ऐका ना.
तू चल वाय तिकडं, येऊ नको तोंड घेऊन तावलं होतं तसलं.
नाही. काय तर झालं हिचं. चल
वय रे तू पण इकडं.
अहो, ऐका ना.
अरे हिला असंच पाहिजे माहितीये का?
अहो, अहो, ऐका ना.
इथं इथं काय तो काय ऐकायचं सांग बरं आता, काय ऐकायचं तू?
बाई तिचं काय राहिलंय आता याच्यात?
असं नका ना येड्यावानी करू.
येडवाणी करवलं म्हणजे
येड्यावानी बा तुला उलट भरून बोलायला लागली आता ती. येड्यावानी बिड्यावानी येडा म्हणते काय माझ्या दादाला आता लगेच.
मी येड आहे काय?
अहो तसं नाही म्हणलं, पण मी कुणाकडे जाऊ बरं? तुम्ही
कुणाकडे जाऊ काय? बरं बरं काय कर, तू जाऊ नको, पण तू घरीच बस. पण 2 दिवसाच्या आत जायचं गावाकडं आणि 2 दिवसाच्या आत ते कागद आले पाहिजे जमिनीचे, तुझ्या नावावर झाले पाहिजे. माया नावावर नाही, तुझ्याच नावावर पाहिजेत. होय घरात होय. तुला 17 वेळेस सांगितलं तरी तेच आहे.
कोणाला आता?
बघ रे कोणाचं.
हो तुम्ही या ना.
कसे आहेत?
मस्त. तुम्ही दादा?
हा, राम राम.
राम राम. बसा ना. कस काय येणं गेलो अचानक?
हा, असंच आलो होतो, काम होतं त्यामुळे इकडे आलो. म्हटलं येता येता जाता जाता म्हटलं चक्कर मारून जावं.
म्हणजे सहज
हा, असं छकुली कुठे गेली?
हाय ना आतमध्ये.
ते
वहिनी, ओ वहिनी, अहो तुमचे भाऊ आलेत किचन मध्ये.
मदत कसं काहीतरी करीत असेल.
चल.
ते आपल्याला बँकेत जायचं होतं ना.
हा जायचं बरं, चल लगेच जाऊन येऊ.
हो ते येतो जरा बँकेमध्ये, जरा काम आहे थोडस.
बरं बरं, या मग.
येतो. हा
छकुली,
दादा पाणी.
बस ना. बरी आहेस का?
हा मी बरी आहे. तू?
मी पण बरा आहे.
घरचे बरे?
हा, आईचं लय चाललं होतं, एकदा चाललं असतं चक्कर मारून ये तिच्याकडे, चक्कर मारून ये. लय दिवस झालं तू पण आली नाहीस ना का गावाकडे.
हा
बरं आहे ना सगळं इथं?
हा सगळं बरं.
पाहुणे परेशान नाही करत?
नाही.
कधी यायचं आता गावाकडे? किती दिवस झालं? चक्कर मारायचं एखादी गावाकडे का चलती माझ्यासोबत?
हा येईल ना. नाही नको, येईल मी.
चांगलं आहे सगळं.
हा, सगळं चांगलं. हे सोन्यासारखा नवरा आहे, बहिणीसारखी नणंद आहे.
डोळ्यात कम पाणी आलं तुझ्या?
हम्म.
हा,
बऱ्याच दिवसातून आलास ना म्हणून.
काय काही त्रास आहे का तुला? नवरा काय बोलतो का तुला? मग बरं आहे ना सगळं? माझ्याकडे बघ ना मग. हा, खरंच बरं आहे ना?
खरंच बरं आहे दादा. मी चहा घेऊन आले.
कस काय आलं रे अचानक?
हा ना, मला तेच काही कळणार आहे.
तिच्या भावाला तिने बोलून तर नसेल ना घेतलं?
मला तेच वाटतंय असंच काहीतरी असेल, नाहीतर ते जाऊ दे.
अरे ती
मी काय म्हणते, आपण बँकेत नको जायला, आपण ना मागं जाऊ. जर तिने जर सांगितलं आपण दोघं तिचा छळ करतो मग.
हो बेटा, अरे तर माझ्या ध्यानातच नाही आलं. अरे तिथूनच यायला नव्हतं पाहिजे आपण.
हा ना, खरंय, कारण तो बघ काय मग बोलला मी तुला फोन करून बोलून घेतो.
अरे मग तिथं असलो तर बोलणार तरी नाही निदान. चल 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 फास्ट चल.
चल तसंच करू. ही ना सांगून द्यायची सगळं काही.
चल येऊ का?
हो, दमाने जा.
हं? काळजी घे. हा, आणि कधी येते? पाहुण्याला घेऊन ये.
काय मिळेल?
काही नाही, निघतो आता.
निघतो हा, लगेच काय
हम्म. हा,
थांबले असते, राहिले असते याच्या दिवस.
राहायचं आजच्या दिवस. हो
नाही ना, मला अजून काम आहे, ते काम झालं नाहीये.
काम काय जेवायला बिवायला केलंस का?
हा, जेवण केलं. मग तुमची वाट बघितली, ती म्हणली उशीर होईल त्यांना यायला.
नाही नाही, गेलं तर बँकेत, पण आता तुम्ही आल्या सर लगेच आलो निघून नाही का अर्ध्यातूनच. म्हणजे चला बसा थोडासा.
नाही, नंतर येईल आणि तिला येऊ या घेऊन एक दिवशी.
हो येतो ना, येतो येतो.
हा, चला येऊ का? घ्या काळजी.
हा
बरोबर.
चल येऊ चकुले.
हा,
हा दादा, सावकाश जा दादा.
हा, हो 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 हो.
दमाने जा बरं का, गेल्यावर फोन लावा बरं का पोहोचल्यावर. हो
हिला घे पहिले.
काय सांगितलं तुझ्या भावाला?
काय काय आ!
काय सांगितलं? बस इथं, बस बस बस, थांब थांब, ओरडू नको.
आ!
काय सांगितलं तुझ्या भावाला?
काही नाही सांगितलं मी.
काय नाही सांगितलं मग कस काय आला होता तो इथं? कस काय आला होता?
हा
हा
म्हणजे माझ्या भावाने यावं पण नाही का?
अरे यावा पण आता कसं काय आलतो ते लगेच लगेच.
मला नाही माहिती.
आणि हे बघ पुरी, तू सांगितलं तरी मला काय फरक पडत नाही. तुझ्या भावाला गायब करीन आणि तुलाही गायब करीन, तुला मिळायला लागू देणार नाही. तुला लक्षात तुला ना थांब, तुला हिला असं नाही, हिला फटकेच पाहिजे बेल्टाचे.
आता बस झालं, गल सांगितलं तिला ना काढ फटक्या पाहिजे आणि नाही बघ तुला
तू लय शानपण ठोक, लय शान, लय शानपण ठोक, लय शान.
धर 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 तिला.
हा तू काय कर माहितीये का?
काय खाली तोंड करते, खाली तोंड काय करते बरं?
ए हा बघ, ए हा बघ, थांब, हे बघ, ए ही वरी बघ,
राड्याचे नाटक सगळं कसं कसं नाटक करी ती फक्त.
थांब रे, थांब तू आता थांब, वरी बघ. तू गपचूप जाते गावाकडे, घेऊन येते का सगळं ते? नाही ना, आणि तू
ती ना अशी नाही ऐकणार.
अहो ऐका ना, तुम्ही काहून येडवणी करायला लागले?
नाही ना, आणि तू तुझा काय उपयोग आहे? उपयोग काय तुझा असं ठेवून? हा तुला हे आण म्हणलं, तुला जमिनीचे कागद आण म्हणलं ते नाही झालं, तुला पैसे घेऊन ये म्हणलं ते नाही झालं. अरे तू कशाच्याच कामाची नाही, तुला ठेवून काय फायदा आहे?
मग काय अगं साधं नवऱ्याचं तू सुख पुरू शकत नाही?
हा हा
हा ती ना अशी ऐकणार नाही बघ. आपण तिचं ना काहीतरी करूनच टाकू एकदाच.
नाही नाही नाही, तुला तू काय कर, पेट्रोलची बाटली घेऊन ये जाय, उठ उठ.
अहो
तुला ना सांगतोय, तुला पेट्रोल ओतून असं ना अर्धवट जाळीतो ना तुला, तुला ओळखू देऊ देत नाही तुझ्या भावाला सांग.
तवाच कळत तिला ना, तवाच कळन बघ.
हा तू तोंड ओळखू देत नाही ना, काहीच ओळखू देत नाही. असा ना तुला ना अर्धवट ना खाकच करून टाकतो. तू जाय पेट्रोल घेऊन ये, जाय.
तेच करते आणि आता हिला संपूर्ण टाकतो.
हो पाहुणे, हा कोणाला जातात हो?
नाही नाही,
दादा.
बापाची पेंड आहे का तुमच्या?
ती उरपाट तिरपाट बोलायली कसं पण.
हा, अहो इतका त्रास दिला तरी ती सहन करते का तर मायबापाचं नाव निघावं म्हणून. मला सांगा तुम्ही काय करताय ती सोबत? पेट्रोल टाकून तिला जाळून टाकताय कशामुळं? पैशामुळं? अहो, एवढीच पैशाची खास आहे ना तर कमवा ना, कमवा तुम्ही. माझ्या बहिणीच्या जीवावर राहतात का? का तर तिकडून प्रॉपर्टी घेऊन ये आणि तुम्हाला दे. अहो तुमच्या बहिणीचं लग्न करा ना. आणि मला सांगा, उद्या तुमच्या बहिणीचं लग्न केलं आणि तिच्या सासू सासऱ्याने तिला पैशामुळे जर असा त्रास दिला तर तुम्हाला काय वाटणार आहे? आणि एवढं विचार करा, कर्म असतात ते पलटूनच येतात. तुम्ही आज माझ्या बहिणीसोबत असं वागताय ना, आणि तुम्ही अ ताई, हा अहो तिथं तुम्हाला ताईचा दर्जा देते आणि तुम्हाला देवाचा, आणि असं वागताय तुम्ही तीच सोबत. अहो ती गरीब गाय म्हणून तिचा फायदा घेताय. असं नाही, तुम्हाला मी असं सोडणार नाही. तुम्ही माझ्या बहिणीवरती पेट्रोल राखेल टाकताय ना, आणि तिला नाही ते छळ केला तुम्ही, तिचा हानमार केली ती सोबत. हे सगळं मी मोबाईल मध्ये रेकॉर्ड केलंय, कळलं का तुम्हाला? आता डायरेक्ट हर्सुल, तुम्ही आता दोघं हर्सुल मध्ये भेटा. आजकालच्या पोरी काही बोलत नाहीत, संसार करतात सुखानं, म्हणून तुम्ही त्याचा फायदा घेतात. माझी बहीण आतापर्यंत कधी काही गोष्ट सांगितली नाही घरी. तिचंच खरं तर चुकलं, तिने आधीच सांगायला पाहिजे होतं आम्हाला. अशा पोरासोबत संसार. चल बाई, तुम्ही आता दोघं जण आहे ना डायरेक्ट चौकीला भेटा मला. तुमच्या दोघाला नाही खडी फोडायला पाठवी ना तर नाव नाही सांगणार हिचा भावाच. चल.